मंडळी, संभाजीनगरमध्ये एका लाचखोर उपजिल्हाधिकाऱ्याच्या घरी ACBने धाड टाकली, ज्यात तब्बल 50 लाखांचं सोनं, मोठ्या प्रमाणावर चांदी आणि काही लाखांच्या घरातली रक्कम सापडली आहे. विनोद खिरोळकर असं या उपजिल्हाधिकाऱ्याचं नाव आहे. पण खिरोळकर यांच्याकडे एवढं मोठं घबाड आलं कुठून? ACBने टाकलेल्या धाडीत नेमकं काय काय सापडले, सविस्तर सगळं पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सध्या Chhatrapati sambhaji nagar मध्ये लाचखोर अधिकाऱ्यांवर ACBकडून कारवाईचा बडगा उगारला जातोय. यामध्ये विनोद खिरोळकर या निवासी उपजिल्हाधिकाऱ्याला 5 लाखाची लाच घेतल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली आहे. विनोद यांनी शेतजमिनीच्या कामासाठी तब्बल 41 लाखांची मागणी केली होती. त्यातले 23 लाख रुपये आधीच विनोद यांनी घेतले होते, जे तक्रारदाराने विनोद यांच्या घरी पोहोचवलेले आहेत. मात्र तरीही विनोद आणखी 18 लाख रुपयांची मागणी करत असल्याने विनोद यांच्या विरुद्ध तक्रार करण्यात आली आणि हे सगळं प्रकरण समोर आलं. आता त्याचं झालं असं की तक्रारदाराला वर्ग 2ची जमीन वर्ग 1 करायची होती आणि याचसाठी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांनी तक्रारदाराकडे लाचेची मागणी केली होती. आता एकूण या प्रकरणातील 49 वर्षे तक्रारदार आणि त्याचे भागीदार यांनी मौजे 30 गाव इथल्या 6 एकर 16 गुंठे ही वर्ग 2ची जमीन शासनाची परवानगी घेऊन रजिस्टर खरेदी खत करून 2023 मध्ये विकत घेतली आहे आणि ही जमीन वर्ग 2ची असल्यामुळे ती खरेदी करण्यासाठी शासनाला लागणारे चलान जनरेट करून देण्यासाठी यापूर्वी आरोपींनी 23 लाख रुपये घेतले होते. या जमिनीच्या नजराण्याचा दुसरा टप्पा पुन्हा शासनाकडे भरायचा होता. त्यासाठी लागणारे चलान जनरेट करून देण्यासाठी RDC विनोद खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांनी 18 लाखाची मागणी केली होती. मात्र ही लाच देण्याची इच्छा नसल्यानं तक्रारदाराने ACBशी कॉन्टॅक्ट केला. पुढे ACBने या तक्रारीची पडताळणी केली असता खिरोळकर याच्या केबिनमध्ये काम होण्याच्या सुरुवातीला 5 लाख रुपये आणि फाईल पूर्ण झाल्यावर 13 लाख रुपये देण्याचं ठरवलं होतं. आता त्यानुसार 27 मेला आरोपी त्रिभुवन याने तक्रारदाराला 5 लाखाच्या लाचेची रक्कम घेऊन बोलावलं होतं. त्याच ठिकाणी नेमकं ACBने सापळा रचला आणि यातले आरोपी दिलीप त्रिभुवन आणि विनोद खिरोळकर यांना ताब्यात घेतलं. सध्या त्यांच्यावर सिटी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी खिरोळकर यांच्या अंगझडतीमध्ये आयफोन आणि केबिनमध्ये रोख 75,000ची रक्कम आढळून आली. त्यानंतर ACBने लाचखोर खिरोळकरच्या घरीही धाड टाकली होती. या धाडीत खिरोळकर यांच्या घरातून तब्बल 13,06,380 रुपयांची रोकड, 589 ग्रॅम म्हणजे 59 तोळे सोन्याचे दागिने, ज्याची किंमत अंदाजे 50,99,583 रुपये आहे. तसेच 3 किलो 553 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, ज्याची किंमत 3,39,345 रुपये एवढी आहे. मौल्यवान वस्तू आणि रोख रक्कम अशी एकूण 67,45,308 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. आता दुसरीकडे दिलीप त्रिभुवनच्या घराचीही झाडझडती घेण्यात आली. दिलीप त्रिभुवनला 5 लाखाची लाच घेताना पकडल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने थेट त्याच्या घरी प्रस्थान केलं. श्री स्वामी समर्थ नगरमधील त्याच्या घरी ते गेले. तिथे त्यांच्या घराची झडती घेतली. या झाडाझडतीत पथकाला नेमकं काय मिळालं याची माहिती मिळू शकलेली नाहीये. त्रिभुवन हा तहसील कार्यालयाचा कर्मचारी आहे. वर्षभरापूर्वी त्याची जिल्हाधिकारी कार्यालयात प्रतिनियुक्ती करण्यात आली आहे. त्याच्याकडे भूसुधार संकलनाची जबाबदारी होती. त्या संकलनातील प्रकरणात तो अडकलेला आहे. मार्चमध्ये त्रिभुवनचा नायब तहसीलदार पदाची त्याला वेतनश्रेणी लागू झालेली आहे. त्यामुळे त्याच्या वेतनात घसघशीत वाढ झाली होती. दरम्यान गेल्या महिन्याभरात वैजापूर महसूल विभागातील 2 जण आता लाचलुचपत प्रतिबंधक पथकाच्या जाळ्यात अडकलेत आणि यापूर्वी वारस कारवाईसाठी गेलेला तलाठी अमिता लंगडे यांना 2,500ची लाच घेताना 22 एप्रिलला पकडण्यात आलं होतं. त्यानंतर त्रिभुवन जाळ्यात अडकलेला आहे.
संभाजीनगरप्रमाणे तिकडे रत्नागिरीतही असाच प्रकार घडताना दिसतोय. रत्नागिरीच्या मंडणगाव तालुक्यातील शेनाळे इथे ACBने धाड टाकून मंडल अधिकारी, ग्रामसेवकांनी एका महसूल कर्मचाऱ्याला रंगेहात अटक केली. अटकेचं कारण म्हणजे या महसूल कर्मचाऱ्यांना शेतकऱ्याकडून तब्बल 30,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडलं होतं, ज्यामुळे आता त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, ज्यामुळे तालुका महसूल प्रशासन विभागात खळबळ उडालेली आहे. त्याचं झालं असं की 27 तारखेला 6:15 वाजण्याच्या सुमारास हा सगळा प्रकार घडलेला आहे. आता यात मंडणगड तहसील कार्यालयात लिलावामध्ये खरेदी केलेल्या शेतजमिनीचा फेरफार नोंद करून तसा सातबारा उतारा देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी 50,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. आणि मारुती भोसले असं यातील आरोपी शिपायाचं नाव आहे, ज्याने मंडल अधिकारी आणि तलाठी यांच्याकडून संबंधित सातबारा उतारा करून देतो असं सांगून लाचेची मागणी केली होती. आता विशेष म्हणजे यांनी तक्रारदाराकडून 45,000 रुपयाची रक्कम ऑनलाईन घेतली, पण तरीही पूर्ण रक्कम न मिळाल्याने फेरफार नोंद मंडल अधिकाऱ्याने रद्द केली. आता त्यानंतर तक्रारदाराने 27 मेला मंडळ अधिकारी अमित शिगवण, श्रीनिवास श्रीरामे आणि मारुती भोसले यांची भेट घेतली. तेव्हा हा फेरफार नोंद मंजूर करण्यासाठी मंडळ अधिकारी अमित शिगवण यांनी तक्रारदाराकडे पुन्हा 30,000 रुपयाची लाच मागितली आणि तेव्हा ACBने सापळा रचत त्यांना रंगेहात पकडले. यात मंडल अधिकारी शिगवण यांनी तक्रारदाराकडून 30,000 रुपयाची लाच घेतली. यातला स्वतःचा हिस्सा 15,500 स्वतःसाठी ठेवला आणि उरलेला 14,500 रुपयाचा हिस्सा तलाठी श्रीनिवास श्रीरामे याला दिला. आता त्यामुळे महसूल विभागाने कारवाई करत या तिघांनाही अटक केलेली आहे. मंडळी, सरकारी काम थोडे दिवस थांब असं म्हटलं जातं, पण हीच कळ आपल्यापैकी अनेकांना निघत नाही. त्यामुळे असे वाढीव पैसे देऊन काही कामं केली जातात. दुसरीकडे महसूल विभागात सर्वसामान्यांना सातत्याने पैशाची मागणी केली जाते. कुठलंही काम करण्यासाठी पैसाच द्यावा लागतो अशी ओरड कायम असते. तुमच्यासोबतही असाच प्रकार घडलाय का? आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.